आता I P L champion trophy फ्रीमध्ये पाहता येणार नाही. आता आपणास हॉटस्टारला पैसे द्यावे लागणार, तर एवढे पैसे द्यावे लागणार. हॉटस्टार आणि जिओ सिनेमा मिळून आपणास आता लुटणार. तर मित्रांनो, मागील दोन वर्षामध्ये जिओ सिनेमाकडून I P L champion trophy याचे फ्रीमध्ये प्रक्षेपण होत होते. आपणास फ्रीमध्ये मॅचेस पाहायला भेटत होत्या. हॉटस्टार आणि जिओ सिनेमा यावर्षी एकत्र आलेले आहेत. तर आता I P L आपणास फ्री पाहता येणार नाही. यासाठी आपणास चार्ज आपणास रिचार्ज करावा लागणार आहे. तर मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे आणि I P L बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. तर यासाठी प्लॅन कसे असणार आहेत हॉटस्टारचे, हे आपण पाहूया. तर सर्वात प्रथम आपण हॉटस्टार आणि जिओ सिनेमा हे दोघे एकत्रित आले आहेत आणि त्यांनी जिओ हॉटस्टार हे ॲप लॉन्च केलेले आहे. तर शुक्रवारी हे ॲप लॉन्च झालेले आहे. हॉटस्टार अपडेट केल्यानंतर हे ॲप आलेले आहे. तर आता आपणास सामने पाहायचे असतील तर काही सेकंदच आपणास फ्रीमध्ये पाहता येतील. नंतर आपणास रिचार्ज मारावा लागेल, तर त्याचे सदस्य आपणास व्हावे लागेल. पन्नास करोड जिओ सिनेमाचे युजर पन्नास करोड आहेत. तर एकशे एकोणपन्नास रुपयाला महिना, एकशे एकोण एकशे एकोणपन्नास रुपयाला जिओ सिनेमाला रिचार्ज कमीत कमी करावा लागेल. नंतर दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव, एकशे एकोणपन्नासमध्ये आपणास ॲड्स दिसतील. ॲड्स नंतर आपण एकाच मोबाईलवरती हॉटस्टार, जिओ हॉटस्टार हे ओपन करू शकता. नंतर दोनशे नव्याण्णवला जो प्लॅन आहे त्यामध्ये आपण दोन मोबाईलमध्ये जिओ हॉटस्टार ओपन करू शकता आणि लॅपटॉपमध्येही आपण पाहू शकता. हाच आठशे नव्याण्णव रुपयाला एक वर्षासाठी हा सुपर प्लॅन आहे. तर दोनशे नव्याण्णवला तीन महिने आणि आठशे नव्याण्णवला एक वर्ष असा हा प्लॅन आहे. हॉटस्टार प्रीमियम या प्लॅन प्लॅनबद्दल बोलायचे झाले तर यामध्ये फक्त ओव्हर संपल्यानंतर ॲड येणार आहे, नंतर जाहिरात येणार नाही. तर याची महिना दोनशे नव्याण्णव अशी किंमत आहे. महिन्यासाठी आपणास दोनशे नव्याण्णव मोजावे लागतील आणि वर्षासाठी चौदाशे नव्याण्णव रुपये आपणास मोजावे लागतील. जिओ हॉटस्टारचे प्लॅन्स असे असणार आहेत. तर एकशे एकोणपन्नास पासून सुरुवात असणार आहे. तर यावर्षी I P L आपणास फुकट पाहता येणार नाही, फ्री आपणास पाहता येणार नाही. तर याचे सबस्क्रिप्शन आपणास घ्यावे लागेल आणि याचे सदस्य आपणास व्हावे लागेल.